नमस्कार, ब्लॉग थंडरमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपण आज एक विषयावरती चर्चा करणार आहोत, रिक्षा चालकांना होणारा रोडवरती त्रास आणि का आणि कशामुळे होत असतो ते आज आपण जाणून घेणार आहोत. ह्याची उत्सुकता भरपूर लोकांना असते की रिक्षा चालकांना कशा पद्धतीने रोडवरती त्रास होतो, कशा पद्धतीने वाहतूक शाखेमार्फत दंडात्मक कारवाई केली जाते, ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. शेवटपर्यंत राहा, व्हिडिओ बघा आणि आवडला तर लाईक आणि शेअर्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण रेल्वे स्टेशनच्या ह्या ठिकाणी स्टँड असतात, त्या स्टँडवरून आपण प्रवासी भरणं आपल्याला बंधनकारक असतं किंवा अन्य ठिकाणी बस डेपो म्हणत झाले म्हणा, त्या ठिकाणी आपल्याला स्टँड उपलब्ध असतं किंवा गाव खेड्याच्या नाक्यावरती आपल्याला वाहतूक शाखेमार्फत किंवा RTOच्या मान्यताप्राप्त स्टँड उपलब्ध असतं. त्या ठिकाणावरून आपण आपले प्रवासी प्रत्येक वेळेस भरले जावेत, त्या दृष्टिकोनातून आपल्याला ते स्टँड दिलेलं असतं. पण आपण कधीकधी काय होतं की आपण गर्दीच्या ठिकाणी जाऊन आपण पॅसेंजर भरण्याचा प्रयत्न करतो आणि तो प्रयत्न केल्यामुळे आपल्यावरती 500 ते 200 ते 300 ते 600 किंवा 1000 1500 रुपये अशी आपल्याला दंडात्मक कारवाईचं सामोरे जावं लागतं. तर अशाच पद्धतीने आपण कुठे ना कुठेतरी आपण चुक्या करत असतो, म्हणून दिवसाला आपल्याला 500 ते 1000 रुपये, 700-800 रुपये आपल्याला खिशाला त्रास होत असतो आणि नुकसान होत असतं. तर आपण ह्या नुकसानीपासून आपण वाचण्यासाठी काय केलं पाहिजे? आपण गर्दीच्या ठिकाणी न गाडी लावता आपण व्यवस्थित कुठे जिथे पार्किंग वगैरे असेल रोडच्या साईडला वगैरे आपण व्यवस्थितपणे लावून गाडी लावून त्या ठिकाणी पॅसेंजर भरले पाहिजेत, जेणेकरून कोणत्याही स्थानिक लोकांना किंवा येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना त्रास झाला नाही पाहिजे, ट्रॅफिकची समस्या निर्माण झाली नाही पाहिजे. अशा पद्धतीने आपण पॅसेंजर भरलं तर आपल्याला कसल्याही कुठल्याही प्रकारचा त्रास उद्भवत नाही. आणि आपण जाणून बुजून जर आपण गर्दीच्या ठिकाणी आपण जर भाडं भरण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला 100% 1001% आपल्याला दंडात्मक कारवाईसाठी सामोरे जावं लागतं. म्हणून आपण आपल्याला दिलेल्या RTO किंवा मान्यताप्राप्त किंवा वाहतूक शाखेच्या RTOच्या नियमाप्रमाणे आपल्याला त्या ठिकाणी भाडं भरायचं आहे. पॅसेंजर भरतानाही व्यवस्थितपणे आपण सौम्य शब्दामध्ये पॅसेंजरबरोबर चर्चा केली पाहिजे. परमिटच्या रूल्सप्रमाणे आपण पॅसेंजरला जास्त भाडं न आकारता आपण जे त्या ठिकाणी चालत आलेलं भाडं आहे व्यवस्थित प्रमाणे जे आकारलेलं भाडं असतं युनियनच्या मार्फत म्हणा किंवा शासनाच्या मार्फत म्हणा, त्याचप्रमाणे आपण त्या ठिकाणीचं भाडं
कितना टाइम लगी कानपुर और कानपुर से बनारस कितना टाइम हमका लगा था आजो रात चला जाए।
आकारलं पाहिजे. आणि चुकीच्या पद्धतीने जर आपण भाडे आकारणी केली किंवा उद्धटपणे आपण पॅसेंजरबरोबर गैरवर्तणूक केले, आपल्याला दंडात्मक कारवाईच्या साठी सामोरे जावं लागतं.
हाँ, 7 घंटा ना। तो ठीक होई बनारस रह देख।
म्हणून RTOने भरपूर हेल्पलाईनसुद्धा चालू केलेले आहेत. त्या हेल्पलाईनवरती प्रवासी कॉल करून आपल्या तक्रार नोंदवू शकतात.
तो कटल है का? इलाहाबाद 3 घंटा लगल।
आपण चुकी न करता आपण व्यवस्थितपणे आपल्या रिक्षा स्टँड ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणावरूनच भाडं भरलं पाहिजे. जर ज्या ठिकाणी गर्दी वगैरे कुठे त्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी भाडं न भरता आपण व्यवस्थितपणे आपला डेलीचं रुटीन ठेवलं पाहिजे, जेणेकरून सामान्य जनतेला किंवा येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना किंवा रोडवरती ट्रॅफिक न होता आपण अशा पद्धतीने भाडं भरलं पाहिजे, जेणेकरून
चलो दोस्तों, मोबाइल के बांधे तो नहीं और काम की जाए।
पोलिसांनाही त्रास होणार नाही आणि आपल्यालाही त्रास होणार नाही.
आज हमको सबने थाना वाना खा के देखेंगे आपन सब पकड़ना
आणि पोलिसांना सहकार्य करणं आपली जबाबदारी आहे. त्याकरता हा व्हिडिओ कसा वाटला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला आपका बढ़िया है। और यार लड़का वड़का पढ़ के आगे चलिए ठीक है।
अशाच छान छान व्हिडिओ आपल्यापर्यंत दररोज येत राहतील. तर आपण या ठिकाणी व्हिडिओ थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. हा व्हिडिओ कसा वाटला?